नमस्कार प्रेक्षकांनो, पारू ही मालिका खूप कमी कालावधीमध्ये प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताना आपल्याला दिसत आहे. तर पारू मालिकेत जी आहे ती खूप चर्चा चाललेली आहे. या मालिकेत दाखवला जाणारा किर्लोस्करांचा भव्य दिव्य असा वाडा किंवा त्यांचं आलिशान असं मोठं घर, तर हे आलिशान घर नेमकं कुठे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर पारू या मालिकेचा जो पहिला प्रोमो आला होता, जेव्हा समोर आला होता तेव्हा किर्लोस्करांचा हा वाडा किंवा हे घर जे आहे ते सगळ्यांचेच लक्ष वेधून घेताना आपल्याला दिसलं. त्यामुळे मालिकेचं नेमकं शूटिंग कुठे होतंय आणि हा विला कोणी बांधला, किती एरियात बांधला असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात पडले आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण मिळवणार आहोत. तर झी मराठी वाहिनीने पहिल्यांदाच पारू या मालिकेतून एवढी मोठी भव्य दिव्यता दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मालिकेचे शूटिंग लोकेशन हे सातारा जिल्ह्यातील उरमोडी धरणाजवळ बांधलेलं असलेल्या दहिवट आष्टी या गावचं आहे. सिरेनिटी विला असं या विलाचं नाव आहे. नावाप्रमाणेच हे विला निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. निळेसार आणि विस्तारलेल्या उरमोडी धरणाचे पाने, डोंगरदऱ्या, हिरवेगार झाडी अशा निसर्गाच्या सानिध्यात हा विला 2021 रोजी मोठ्या दिमाखात उभारण्यात आला. हा विला कोणाचा आहे याचं उत्तर मात्र गुपित ठेवण्यात आलं. पण कार्वी डिझाईन स्टुडिओ यांच्यामार्फत सुमित बगाडे आणि वैदेही बगाडे या दोन साताऱ्यातील प्रसिद्ध आर्किटेक्टने हा विला डिझाईन केला आहे. 2019मध्ये या विलाच्या डिझाईनचं काम पूर्ण झालं. तब्बल 3 वर्षांच्या मेहनतीनंतर बगाडे यांनी 2021मध्ये हे बांधकाम पूर्ण केलं. हे बांधकाम निवासी म्हणून बांधण्यात आलं आहे. त्यामुळे ही मालमत्ता खाजगी असल्याचं सांगितलं जाते. अर्थात या विलाच्या मालकाचं नाव जाहीर करणे प्रकर्षाने टाळण्यात आलंय. या विलाचं खास वैशिष्ट्य असं की 1.5 एकर परिसरात हा प्रोजेक्ट बनवण्यात आला आहे. त्यातील तब्बल 15,000 स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये विलाचे बांधकाम करण्यात आले आहे. प्रशस्त गार्डन एरिया, स्विमिंग पूल यांनाही यात स्थान देण्यात आलं आहे. विलाच्या लागूनच धरण असल्याने इथला परिसर तुम्हाला आकर्षित करतो. हा विला बनवण्यासाठी तब्बल 6 कोटी खर्च झाल्याचं नमूद करण्यात आले. 2022मध्ये या प्रोजेक्टसाठी आर्किटेक्ट सुमित बगाडे यांना नॅशनल अचीव अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे. झी मराठीवरील पारू या मालिकेचे निर्माते तेजेंद्र नेसवनकर यांना हा विला पाहता क्षणी आवडला. भली मोठी रक्कम मोजून विला त्यांनी शूटिंगसाठी निवडला. तेव्हा भविष्यात कधी फिरण्यासाठी तुम्ही उरमोडी धरण परिसरात गेलात तर या विलाला एकदा नक्की भेट द्या. तर पारू मालिका तुम्हाला आवडते का आणि पारू मालिकेतील कुठलं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.